मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या गुरुपौर्णिमेला आपण दोन नवीन कोर्स लॉन्च करत आहोत. फेसबुक ॲड्स, ज्यामध्ये आपण इंस्टाग्राम ॲड सुद्धा बनवू शकतो. फेसबुक आणि इंस्टाग्राम ॲड मिळून असा हा एक कोर्स आहे आणि दुसरा कोर्स म्हणजे चॅट जीपीटी. मित्रांनो, हे दोन्ही कोर्स एकमेकांवर अवलंबून आहे. फेसबुकची जाहिरात करत असताना खूप साऱ्या गोष्टी आपल्याला चॅट जीपीटी कडून लिहून घेण्यासाठी मदत होते, ज्याला कंटेंट क्रिएशन असे देखील म्हणू शकता किंवा कंटेंट रायटिंग असं सुद्धा म्हणू शकता. मित्रांनो, फेसबुक ॲड किंवा इंस्टाग्राम ॲड ह्या डिजिटल मार्केटिंगच्या एक अविभाज्य घटक आहे. जर का तुम्ही डिजिटल मार्केटिंग शिकायला गेलात तर थिअरीमध्येच तुम्ही गुंतून पडाल आणि तुम्हाला फेसबुक ॲड किंवा इंस्टाग्राम ॲड ही खूप कठीण वाटेल. मित्रांनो, मी आपला कोर्स अशा पद्धतीने सोपा करून टाकलेला आहे की कुठल्याही प्रकारची थिअरी नाही, डायरेक्टली प्रॅक्टिकल. इतर अनावश्यक गोष्टींची अतिरिक्त माहिती आपल्या विद्यार्थ्याला देत बसून त्याच्या मनामध्ये अजून प्रश्न निर्माण करण्यापेक्षा सोप्या पद्धतीने डायरेक्टली प्रॅक्टिकल ॲड कशी बनवायची आणि महत्त्वाच्या गोष्टी त्याला कशा माहीत पडतील किंवा कुठून मिळवायच्या या मी कोर्समध्ये सांगितलेल्या आहे आणि त्यामुळेच आपला कोर्स हा सोपा आणि पॉवरफुल होतो. मित्रांनो, हा कोर्स केल्यानंतर तुम्ही कुठल्याही प्रकारची फेसबुक ॲड, इंस्टाग्राम ॲड बनवू शकता. मित्रांनो, ह्या ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे ह्या जाहिराती बनवण्यासाठी तुम्हाला पोस्टर डिझायनिंग करावं लागतं, तुम्हाला व्हिडिओ तयार करावा लागतो. तर यासाठी तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये कॅनवाचा कोर्स घेतलेलाच असेल. ज्या मित्रांनी कॅनवाचा कोर्स घेतलेला असेल त्यांना खूप सोपे जाणार आहे, कारण बॅनर बनवणे आणि व्हिडिओ बनवणे हा ॲडव्हर्टायझिंग मधला किंवा जाहिरातीमधला मुख्य भाग आहे आणि तो जर तुमच्याकडे रेडी असेल तर तुम्ही फेसबुकवर, इंस्टाग्रामवर तुमची जाहिरात लोकांपर्यंत पोहोचवू शकता. मित्रांनो, सध्या ऑनलाईन मार्केटिंग ही काळाची गरज आहे. तुम्ही घरी बसून कोणत्याही शहरात, कोणत्याही राज्यात आणि कोणत्याही देशात पोहोचू शकता. जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंग येत असेल, तुम्हाला फेसबुक ॲड येत असेल, तुम्हाला इंस्टाग्रामची ॲड येत असेल तर तुम्ही देशाच्या आणि जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात पोहोचू शकता. मित्रांनो, फेसबुक ॲड शिकून तुम्ही तुमच्या व्यवसायाला जाहिरातीच्या माध्यमातून मोठा करू शकता. तर मी सर्वांना आव्हान करेन, जर तुम्ही व्यावसायिक आहात, मग तुम्ही ऑफलाईन व्यावसायिक असाल किंवा ऑनलाईन व्यावसायिक असाल, तुम्हाला ऑनलाईन मार्केटिंग करणे गरजेचे आहे, शिकणे गरजेचे आहे. मित्रांनो, काळानुसार जर का आपण आपली पद्धत बदलवली नाही तर आपण मागे राहतो आणि जर तुम्हाला मागे राहायचं नसेल तर नक्कीच हा कोर्स करा. दहा तारखेला म्हणजे दहा जुलैला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी हा कोर्स लॉन्च करत आहे. लॉन्चिंग ऑफर या निमित्ताने आपण दरवेळेस आपल्या कोर्सेसची किंमत कमी ठेवत असतो आणि कालांतराने वाढवत असतो. मित्रांनो, यावेळी आपण फेसबुक आणि इंस्टाग्राम ॲडचा जो कोर्स आहे तो फोर डबल नाईन म्हणजे चारशे नव्याण्णव रुपयामध्ये ठेवलेला आहे आणि चॅट जीपीटीचा कोर्स हा सुद्धा चारशे नव्याण्णवला ठेवलेला आहे. आता आपल्या ग्रुपमध्ये काही मित्र असे आहेत की त्यांनी आजपर्यंत कुठलेही कोर्स घेतलेले नसतील, त्यांना व्हिडिओ एडिटिंगचा कोर्स हवा असेल किंवा त्यांना कॅनवाचा कोर्स हवा असेल किंवा त्यांना ए आयचा कोर्स हवा असेल किंवा त्यांना फोटोशॉपचा कोर्स हवा असेल, तर या सर्वांसाठी या गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त एका दिवसासाठी प्रत्येक कुठलाही कपल कोर्स नऊशे नव्याण्णव रुपयात ठेवत आहोत. म्हणजे तुम्हाला प्रीमियर प्रो आणि फोटोशॉप पाहिजे असेल तर नऊशे नव्याण्णव रुपये देऊन तुम्ही दोन्ही कोर्स घेऊ शकता. तुम्हाला ए आय आणि कॅनवा पाहिजे असेल तर तुम्ही नऊशे नव्याण्णव रुपये देऊन दोन्ही कोर्स घेऊ शकता. तुम्हाला प्रीमियर प्रो आणि कॅनवा पाहिजे असेल, तुम्हाला फोटोशॉप आणि ए आय पाहिजे असेल किंवा तुम्हाला चॅट जीपीटी आणि ए आय असा पाहिजे असेल किंवा कॅनवा आणि चॅट जीपीटी पाहिजे असेल तर कुठलेही दोन कोर्स जर तुम्ही जोडीने घेतले तर नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला दोन कोर्स पडणार आहे. मित्रांनो, सोबतच आपले हे एकूण सात कोर्सेस आहेत. ज्या मित्राने आजपर्यंत आपला एकही कोर्स घेतला नसेल आणि त्याला वाटत असेल की आपणही हे कोर्स घ्यावे, तर सातच्या सात कोर्स ज्या मित्रांना पाहिजे असतील ते एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला हे कोर्स घेऊ शकतात. म्हणजेच एकोणावीसशे नव्याण्णव रुपयाला तुम्ही सात कोर्स आपले घेऊ शकतात ज्यांनी एकही कोर्स घेतलेला नसेल. ही ऑफर फक्त दोन कोर्स आणि ऑल कोर्स यासाठी आहे. त्यामुळे नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्ही कुठलेही दोन कोर्स घेऊ शकतात जोडीने आणि तुम्ही हे कोर्स शिकून तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती करू शकता. तुम्हाला डिजिटल मार्केटिंग या क्षेत्रात उतरायचे असेल तर नवीन कोर्स शिकून तुम्ही इतरांचे सुद्धा मार्केटिंग सुरू करू शकता. तर मित्रांनो, दहा जुलै गुरुपौर्णिमेचा दिवस नक्की लक्षात ठेवा. ऑफर त्याच दिवशी आहे, त्यामुळे आजपासून कोणीही पेमेंट करू नका. दहा जुलैला सकाळपासून रात्रीच्या बारा वाजेपर्यंत तुम्ही पेमेंट करू शकता. ज्यांना इतरही कोर्स घ्यायचे आहेत ते कपल कोर्स नऊशे नव्याण्णव रुपयाला घेऊ शकता. धन्यवाद.